आता ऑक्टोबरचा महिना आलेला आहे आणि आपण बघतो की या ऑक्टोबरमध्ये कडक ऊन बाहेर पडायला लागतं. आता ॲक्च्युली हे कसं आहे की अगोदर पावसाळा होता सप्टेंबरपर्यंत. पावसाळ्यामध्ये बाहेर सृष्टीमध्ये वातावरणामध्ये गारवा असतो, ह्युमिडिटी असते, आर्द्रता असते आणि ज्यावेळेस ऑक्टोबर सुरू होतो त्यावेळेस चित्र एकदम पालटतं, तिथं थंडीची आणि गारव्याची ढगांची जागा एकदम तिथं कडक उन्हाने घ्यायला सुरुवात होत असते. तर त्या पद्धतीने कडक ऊन सृष्टीमध्ये पडत असतात. ज्यावेळेस हे ऊन जास्त वाढतं त्यावेळेस आयुर्वेदशास्त्र काय सांगतं की उन्हामुळे आपल्या शरीरातली उष्णता वाढायला लागते बाहेरच्या उन्हामुळे, आणि त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये जे काही पित्त असतं पित्ताचं प्रमाण वाढून त्यातनं पित्त प्रकोप व्हायची शक्यता जास्त असते, किंबहुना पित्त प्रकोप पित्ताचं प्रमाण त्यातनं जास्त वाढतं. पित्तम सहस्नेम तीक्ष्ण उष्णम लघु विश्रम सरमद्रम असं आयुर्वेदामध्ये पित्ताचं वर्णन केलं आहे. त्यातलं तीक्ष्ण उष्ण म्हणजे उष्ण गुण हा पित्तामध्ये असतो आणि बाहेर सृष्टीमध्ये वाढलेल्या उन्हामुळे आलेला उष्णता आणि शरीराला पित्ताची उष्णता एकत्र येऊन ते पित्त आणखी जास्त उफाळून येतं. आता पित्त उफाळून येणं म्हणजे काय असतं की आपल्याला असं वाटतं किंवा लोकांचा गैरसमज असतो, मला पित्त होतं म्हणजे फक्त छातीत जळजळणं म्हणजे पित्त होणं असा एक गैरसमज असतो. तर एवढं छोटं पित्ताचं स्वरूप आपल्या शरीरामध्ये नक्कीच नाहीये. ज्यावेळेस पित्त वाढतं त्यावेळेस ते दोन ठिकाणी पित्त वाढत असतं. पहिलं पित्ताचा प्रकोप होणं किंवा पित्त वाढणं हे आपल्याला अन्ननलिकेमध्ये होऊ शकतं. दुसरा पित्ताचा प्रकोप किंवा पित्त जे वाढतं ते आपल्या रक्तामधलं पित्त वाढत असतं. आयुर्वेदशास्त्र काय सांगतं की रक्ताचा आणि पित्ताचा आश्रय आश्रय संबंध आहे. म्हणजे ज्यावेळेस पित्तामध्ये दोष निर्माण होतात त्यावेळेस रक्तामध्ये बिघाड निर्माण होऊन विविध रक्ताचे आजार निर्माण होऊ शकतात. ज्यावेळेस रक्तामध्ये काही बिघाड निर्माण होतात त्यावेळेस त्याचा दुष्परिणाम पित्तावर होऊन त्यातनं विविध पित्ताचे आजार निर्माण होऊ शकतात असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. तर ज्यावेळेस हे पित्त शरीरातलं वाढतं त्यावेळेस आपल्या अन्न नलिकेतलं किंवा तोंडापासून शौचाच्या जागेपर्यंत जी काही आपली सगळी आतड्याची यंत्रणा आहे त्याच्यामधलं पित्त जर जास्त जर वाढलं तर त्यातनं प्रामुख्यानं ताप येणं, भूक मंदावणं, छातीमध्ये जळजळ होणं, तोंडाला थोडंसं कडूपणा येणं अशा विविध तक्रारी निर्माण होऊ शकतात. त्याचप्रमाणे पोटामध्ये गरम होणं किंवा उष्णता पोटातली वाढणं असं देखील त्यातून निर्माण होऊ शकतं. हे आपल्याला पित्त वाढल्यानंतर होणारे विविध त्रास त्यातनं जाणवत असतात. आता ज्यावेळेस हेच पित्त रक्तामध्ये मिसळतं आणि रक्तातलं पित्ताचं प्रमाण ज्यावेळेस वाढायला लागतं त्यावेळेस आपल्या शरीरावर त्वचेवर लालसर बारीक पुरळ येऊ शकतात किंवा येतात. त्याचप्रमाणे घामाचं प्रमाण जास्त वाढतं, शरीरातली उष्णता जास्त वाढायला लागते, चिडचिड वगैरे जास्त व्हायला लागते आणि हे पित्ताचं प्रमाण जर रक्तातनं जास्त जर वाढलं त्यातनं कावीळ वगैरे आजार ते देखील त्यातनं निर्माण होऊ शकतात. असे विविध आजार त्यातनं पित्ताचे होतात. त्याच पद्धतीने ज्यांना मुळात रक्त ज्यांच्या शरीरातलं पातळ आहे अशा लोकांचं जर शरीरातलं पित्ताचं प्रमाण जर वाढलं तर शरीरामध्ये विविध ठिकाणी रक्तस्रावाची टेंडन्सी पण त्यातनं निर्माण होऊ शकते. असे हे आपल्याला या जे पित्त वाढल्याचे दुष्परिणाम म्हणू शकतो आपण, हे आपल्याला जाणवायला लागतं शरीरामध्ये. हे रक्तस्राव हे जे प्रकरण आहे याला आयुर्वेदामध्ये रक्तपित्त असं म्हटलं जातं. याचं वर्णन आयुर्वेदशास्त्रामध्ये केलेलं आहे. आता हे सगळं झालं, आपण पित्त वाढल्यामुळे होणारे विविध लक्षणं, त्याचे होणारे आजार याच्याविषयी आपण जरा माहिती घेतली. आता हे टाळायचं कसं हे देखील आयुर्वेदशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. टाळण्यासाठी आपण काय करावं, बेसिकली पित्ताच्या जे काही आहे त्याच्या विरुद्ध काही रस असतात, आहार्य द्रव्य, त्याच्यामध्ये कुठले रस प्रामुख्याने असतात? मधुर, तिक्त आणि कषाय. म्हणजे गोड, कडू आणि तुरट अशा चवीचे पदार्थ जर आपल्या आहारामध्ये जर आपण सेवन ह्या काळात जर केले तर त्यातनं आपल्या वाढलेलं जे काही पित्त आहे आपल्या अन्ननलिकेमधलं आणि रक्तामधलं हे न्यूट्रलाइज व्हायला त्यांनी चांगल्या पद्धतीने फायदा होत असतो. असे पदार्थ म्हणजे काय, जसे आता खजूर असेल, दूध असेल, तूप असेल, याचा जर आहारामध्ये नित्य आपण सेवन जर केलं, विशेषतः काही कडू चवीची तुप आयुर्वेदामध्ये वर्णन केले आहे, जसं की तिक्तघृत, महातिक्तघृत, वज्रघृत, याचा जर रोज एक 5 ml 10 ml हे जर औषधी सुद्धा तूप जर आपण जर प्यायला सुरुवात जर केली, त्यातनं दोन्हीकडचं वाढलेलं पित्त त्यांना न्यूट्रलाइज होऊन कमी होऊन त्यातनं विविध पित्ताचे होणारे आजार आपण त्यातनं टाळू शकतो. त्याच पद्धतीनं एक विरेचन नावाचं पंचकर्म आयुर्वेदशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. विरेचनामध्ये हेच औषधानं सिद्ध केलेलं तूप रोज जर आपण जर पिलं आणि नंतर थोडंसं औषधानं सिद्ध केलेले काढा किंवा पावडर असेल हे घेऊन एखादा जुलाब जर आपण करून घेतला, हे सगळं वाढलेलं पित्त शरीरात पसरलेलं मळावाटे बाहेर निघून जातं आणि त्यातनं विविध पित्ताच्या जर आपण त्यातनं टाळू शकतो. ह्या विरेचनाचा फायदा आपल्याला एजिंग प्रोसेस देखील कमी करायला चांगल्या पद्धतीने होत असतो. अशा पद्धतीने विरेचन चांगल्या पद्धतीने परिणाम देतं. त्याचप्रमाणे रक्तमोक्षण नावाचे उपचार आयुर्वेदशास्त्रामध्ये ह्या विरेचन याच्यामध्ये पित्त वाढल्यानंतर याच्यासाठी सांगितलेले आहेत, होणारे आजार टाळण्यासाठी सांगितले आहेत. त्याच्यामध्ये शिरेतून रक्तदान करून टाकणं किंवा रक्त देणं हा त्याच्या उपचाराचा भाग असतो. ते केलं तरी आपण विविध रक्ताचे आजार त्यातनं टाळू शकतो. आणि आहारामध्ये जसं आता की धने आणि जिरे आहे, नियमितपणे धने जिऱ्याने सिद्ध केलेलं पाणी जर सेवन जर आपण केलं, त्यातनं हे दूषित पित्ताचे सगळे जे काही दुष्परिणाम शरीरात होतात ते आपण त्यातनं न्यूट्रलाइज करणं, लघवीवाटे बाहेर काढणं, घामावाटे बाहेर काढणं असं त्यातनं आपल्याला शक्य आहे. कोथिंबीरीचा रस पोटातून घेणं, ओलं खोबरं जास्त खाणं, त्याच पद्धतीने एक थंड पाणी साधं आपलं असतं तर ते पाणी जर रोज एक कप 1.5 कप थंड पाणी जर सकाळी जर पिलं, त्यातून देखील आपल्याला पित्त कमी करायला चांगल्या पद्धतीने मदत होत असते. आहारामध्ये ज्वारी, गहू, हलके धान्य किंवा हलकं अन्न खाणं अशा पद्धतीने जर आपण सेवन ऋतुचार जर आपल्या शरद ऋतूमध्ये किंवा जो ऑक्टोबरमध्ये जर ऑक्टोबरला आयुर्वेदामध्ये शरद ऋतू म्हटलेलं आहे, हे जर केलं त्यातनं आपण ते शरीरातल्या दोषांचा बॅलन्स ठेवायला आपल्याला चांगल्या पद्धतीने मदत होईल. तसंच हंसोदक ही संकल्पना आयुर्वेदामध्ये वर्णन केलेली आहे. हंसोदक म्हणजे काय की ज्यावेळेस आता पावसाळ्यामध्ये शेवटच्या पावसाळ्याच्या चरणामध्ये एक स्वच्छ पाणी सगळ्या झऱ्यांमधून, डोंगरांमधून वाहत असतं किंवा तळ्यांमध्ये साठलेलं असतं आणि ज्यावेळेस पावसाळा संपतो आणि ऊन कडक पडायला लागतं त्यावेळेस अगस्ती नावाचा ताराचा उदय त्यावेळेस होत असतो शरद याच्यामध्ये ऑक्टोबरमध्ये. आणि दिवसभर उन्हाच्या उष्णतेने तापलेलं पाणी रात्री अगस्ती नक्षत्राच्या ताऱ्याच्या संपर्कानं एक निर्विष होतं आणि ते पाणी जर आपण जर सेवन केलं ते आपल्याला अमृतासारखे परिणाम शरीरामध्ये त्याच्यामध्ये क्षमता असते असं आयुर्वेदशास्त्रामध्ये वर्णन केलं आहे. त्या हंसोदकाचा वापर आपण याच्यामध्ये करावा आणि ह्या पद्धतीने जर आपण जर काळजी घेतली आपलं शरीर त्यातनं नक्की निरोगी होईल आणि आपलं एजिंग प्रोसेस किंवा आपलं म्हातारपण आपण त्यातनं टाळू शकतो, लांबू शकतो किंवा लांबू शकतो आणि एक आपल्याला परत एक चांगलं शरीर त्यातनं मिळेल. विविध पित्ताच्या जर आपण त्यातनं टाळू शकतो. तर नक्कीच आपण या गोष्टींचा अवलंब करा आणि आपले शरीर निरोगी ठेवण्यामध्ये याचा नक्कीच आपल्याला चांगल्या पद्धतीने फायदा होईल.